शिवराज्याभिषेक दिनानिमित्तानं सकल मराठा समाज व सर्व शिवप्रेमी समाज बांधवांच्या वतीनं अभिवादन. धुळ्यातील देवपूर अमरधाम नूतनीकरण आणि सुशोभीकरणाचा आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ. वीस लाखांच्या कॉन्क्रीट रस्ते कामाचा देवकीनंदन सोसायटी येथे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते शुभारंभ. आणि dhule शहराच्या आरोग्य प्रश्नावर आमदार अनुप अग्रवाल यांनी घेतला मनपाच्या सर्व विभागांचा आढावा. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्तानं मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, सर्व कक्ष व मराठा पंचमंडळ, छावा संघटना, सकल मराठा समाजातर्फे अभिवादन करण्यात आलं. dhule शहरातील आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, साहेबराव देसाई, भानुदास बगदे, हेमंत भडक, दिनकर जाधव, श्याम निरगुडे, मिलन पाटील, नितीन पाटील, विनोद जगताप, मनोज ढवळे, राजेंद्र काळे, निंबा मराठे, सुनील पाटील, विकास बाबर, श्रीरंग जाधव, दीपक रवंदळे, डॉक्टर संजय पाटील, भूषण बागुल यांच्यासह मराठा समाजबांधव आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. गोवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा आज तीनशे एक्कावन्न राज्याभिषेक दिवस. त्यानिमित्ताने आज सकल मराठा समाज dhule यांच्या वतीने शाहू महाराजांचे वंशज आदरणीय राजे राजवर्धनजी कदम बांडे साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही छत्रपती शिवरायांना माल्यार्पण या ठिकाणी अर्पण केलं आणि जय भवानी, जय शिवराय, जय जिजाऊ अशाप्रमाणे घोषणा देऊन आज राज्याभिषेक दिन आम्ही साजरा केला. हा आमच्या तुमच्या सर्व महाराष्ट्राच्या आणि सर्व देशाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस की एवढा लहान मराठा राजा हा पूर्ण जगाचा राजा म्हणून मान्यता प्राप्त मिळालेली आहे आणि म्हणून या दिवसाचं खूप मोठं महत्त्व आहे. हे आपल्या बहुजन समाजासाठी खूप मोठा आदर्श आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही आज तो दिवस आनंदाने साजरा केला. या ठिकाणी पूर्ण शहरवासियांना या राज्याभिषेक दिनानिमित्त सर्व सकल समाजातर्फे हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील आई एकविरा देवी मंदिराशेजारी अमरधाम असून यात अंत्यसंस्कार आणि दशक्रिया विधी केले जातात. तसेच कोणत्याही मृतात्म्यास चिरशांती मिळण्यासाठी त्याच्यावर अंत्यसंस्कार चांगल्या वातावरणात व्हावे ही आप्तेष्टांची अपेक्षा असते. याकरिता देवपूर स्मशानभूमीची दुरावस्था दूर करून तेथे सुविधा पुरविण्यासाठी माजी महापौर सौ प्रतिभा चौधरी यांनी मूलभूत सोयीसुविधा अंतर्गत निधी मिळविण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. या अमरधाम नूतनीकरण आणि सुशोभीकरण कामाचा शुभारंभ dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल आणि माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आला. देवपूर अमरधाम येथे अनेक ठिकाणी मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे ओटे तुटले आहेत, तर काही ठिकाणी स्मशानभूमीचे शेड, छत गळके असल्याचं पावसाळ्यात दिसून येतंय. अंत्यसंस्कार करण्याच्या ठिकाणावरील लोखंडी जाळ्या तुटल्या आहेत. मृतदेह ठेवण्यासाठी विसावा ओटा नसल्यामुळे या ठिकाणी विसावा ओट्याचीही आवश्यकता होती. या सर्व बाबींचा विचार करून नव्याने मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे ओटे तयार करणे, चौथरा येथील लोखंडी जाळ्या बसविणे, स्मशानभूमीबाहेर विसावा ओटा तयार करणे, नागरिकांची बैठक व्यवस्था दुरुस्त करणे, अमरधाम परिसरात रंगरंगोटी करणे, स्मशानभूमीत आवश्यक त्या ठिकाणी नव्याने एल ई डी हायमास्ट आणि विद्युत पोल बसविणे आदी महत्त्वपूर्ण कामे केली जाणार आहेत. या कामामुळे अमरधामचं नूतनीकरण केलं जाणार आहे. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या प्रयत्नातून होणारे समाजाभिमुख कार्य उल्लेखनीय असल्याचे गौरवोद्गार आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. या शुभारंभ प्रसंगी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशील महाजन, आई एकविरादेवी मंदिर ट्रस्टी सोमनाथ गुरव, जिल्हा सरचिटणीस चेतन मंडोरे, जिल्हा सरचिटणीस यशवंत येवलेकर, जिल्हा प्रवक्ता पृथ्वीराज पाटील, शिवादावा पवार, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, सरचिटणीस नीरज देसले, मंडळ प्रवक्ता योगेश कोठावदे, कमलाकर पाटील, विजय चौधरी, संजय बोरसे, शिवाजीराव चौधरी, नंदू ठोंबरे, माजी महिला बालकल्याण उपसभापती आरती पवार, निशा चौबे, मनीषा ठाकूर, माजी मंडळ अध्यक्ष अरुण पवार, सुबोध पाटील, किशोर चौधरी, अनिल थोरात, अमोल चौधरी, जयंत वानखेडकर, अनिल सोनार, सुधीर पोद्दार, प्राध्यापक बी एम जावरे, ॲडव्होकेट मिलिंद बोरसे, विजय देशमुख, विशाल फुलपगारे, भिकाजी पाटील, रवींद्र पाटील, निलेश राजपूत, प्रमोद चौधरी, माजी जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सागर चौधरी, वैभव सयाजी, योगेश चौधरी, दिनेश चौधरी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपले dhule शहराचे लाडके आमदार आदरणीय अनुप भैया अग्रवाल तसेच माजी आमदार आदरणीय राजवर्धनजी कदम बांडे साहेब या सर्व प्रमुख मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये dhule शहरातील देवपूर येथील अमरधाम स्मशानभूमीचा नूतनीकरणाचा शुभारंभाचा कार्यक्रम शुभ करण्यात आलेला आयोजित करण्यात आला होता. सदर काम हे मूलभूत सो सोयी सुविधा योजनेअंतर्गत पन्नास लक्ष रुपयाचे मंजूर करण्यात आलेले होते. यामध्ये देवपूर अमरधाम येथे जेथे मृतदेहाचे अंत्यसंस्कार केले जातात तो ओटा चौथरा दुरुस्ती करणे, शेडची दुरुस्ती करणे, तेथे लोक नवीन लोखंडी जाळ्या बसवणे, नाग नागरिकांची बैठक व्यवस्था दूर कर दुरुस्ती करणे, एल ई डी हायमास विद्युत पोलची उभारणी करणे या दृष्टिकोनातनं कामे या अमरधाममध्ये केली जाणार आहेत. सदर निधी मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व मान्यवर नेते, पदाधिकारी यांचं अनमोल सहकार्य आणि मार्गदर्शन मिळालेलं आहे. सदर निधी मंजूर करण्यासाठी माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी विशेष पाठपुरावा केला होता. त्यासाठी dhule शहराचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल साहेब, आमदार अनुप भैयाजी अग्रवाल साहेब, जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबळकर, तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजनजी साहेब, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे या तसेच आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्त प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम या सर्वांचे सहकार्य लाभलेले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये नागाई हॉस्पिटलजवळ देवकीनंदन सोसायटी येथे अनेक वर्षांपासून पावसाचं पाणी तुंबत होतं. या ठिकाणी चिखलात पडून अनेक नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत होतं आणि हा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. तेथे नवीन कॉन्क्रीट रस्ता व्हावा अशी परिसरातील रहिवाशांची आणि तेथून वाहतूक करणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर मागणी होती. या ठिकाणी रस्ता नसल्याने नागरिकांची पावसाळ्यात तारांबळ होत होती. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्या रोडवरून जाताना लहान मोठे खड्डे व जमलेले पाणी यातून वाहने घेऊन जाणे यासारख्या अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. या ठिकाणच्या नागरिकांनी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना तक्रार देऊन निवेदन सादर केलं होतं. त्याला खासदार बच्छाव यांनी नागरिकांना आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर या रस्त्याचं काम सुरू केलं जाईल. या शब्दाला जागत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी नागाई हॉस्पिटलजवळ रस्ता काँक्रिटीकरण करण्याकामी वीस लक्ष रुपये पाठपुरावा करून मंजूर केले. यासाठी रणजित राजे भोसले जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी congres, भटू चौधरी माजी सरपंच वलवाडी, प्रेम पाटील व स्थानिक नागरिकांनी पाठपुरावा केला होता. या कामाचं भूमिपूजन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव म्हणाल्या की विकास कामांमध्ये कोणतीही तडजोड न करता ठेकेदारांनी उत्कृष्ट व गतिमान पद्धतीने कामं करणं गरजेचं आहे. या कामाच्या भूमिपूजन प्रसंगी रणजित राजे भोसले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, पितांबर महाले, वलवाडीचे माजी सरपंच भटू चौधरी, प्रेम पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील विविध भागात अतिसाराचे रुग्ण वाढत आहेत. याबाबत आरोग्य विभागाकडून काय उपाययोजना सुरू आहेत? करोनाच्या वाढत्या उद्रेकाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून काय तयारी सुरू आहे? अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई का थांबली आहे? याचा आढावा घेतानाच शहरातील कचऱ्याची समस्या कायम असून काम न करणाऱ्या सर्वच विभागांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर तातडीनं कारवाईचा बडगा उगारा, असा आदेश आमदार अनुप अग्रवाल यांनी महापालिका आयुक्तांना दिला. आमदार अग्रवाल यांच्या उपस्थितीत महापालिका आयुक्तांच्या दालनात सर्वच विभागांचे प्रमुख आणि अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली. यावेळी आमदारांनी शहरवासियांशी निगडीत विविध प्रश्नांवर महापालिकेचे विभागप्रमुख व अधिकाऱ्यांकडून आढावा जाणून घेतला. घरोघरी जाऊन फवारणी करा, ॲबेटिंग करा, करोनाविरुद्ध लढ्यासाठी सज्ज रहा, शहरातील कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला असून तो तातडीनं उचलण्याची कार्यवाही करा, मालमत्ताधारकांची वाढीव बिले तपासून रिवाईज करा, महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाची कारवाई थंडावली आहे, त्या कामाला वेग द्या, वृक्षारोपण मोहिमेत सर्वांना सहभागी करा आदी सूचना आमदार अग्रवाल यांनी या बैठकीत मनपा प्रशासनाला केल्या. बैठकीला भाजपा प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, चेतन मंडोरे, अमोल मासुळे यांच्यासह प्रभारी आयुक्त करुणा डहाळे, सह आयुक्त किशोर सुडके, उपायुक्त निकम, उपायुक्त शोभा बाविस्कर, कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे, उपअभियंता चंद्रकांत उगले, नगर सचिव मनोज वाघ, डॉक्टर धनंजय पाटील, डॉक्टर संपदा कुलकर्णी, डॉक्टर अर्चना आगळे पाटील, नरेंद्र बागुल, प्रकाश सोनवणे, राजेश वसावे, प्रदीप चव्हाण, कमलेश सोनवणे, लक्ष्मण पाटील, डॉक्टर प्रशांत मराठे, मालमत्ता अधीक्षक शिरीष जाधव, अतिक्रमण निर्मूलन विभागाचे प्रसाद जाधव, प्रतीक कुंभार, चंद्रकांत जाधव, संजय मोरे आदी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.